नमस्कार, मी जान्हवी खान, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन धाकटी पंढरी ताकई साजगाव येथे विठ्ठल रखुमाई भक्तांनी विठ्ठलाचा गजर करीत अवघी दुमदुमली पंढरी असे म्हणत भक्तिरसाचा आनंद लुटला. पहाटे 4 वाजता कुंभवली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड यांनी सपत्नीक विधियुक्त पूजा केल्यानंतर सर्व भाविकांना दर्शनासाठी प्रारंभ केला. तर खालापूर तालुक्यासह अलिबाग, पाली, सुधागड, पेण, पनवेलसह अनेकांनी माऊलींचे दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. पूजेचा मानकरी ज्ञानेश्वर गायकवाड यांनी सर्वत्र पाऊस पडून दुष्काळ संपून जावा अशी प्रार्थना विठुरायाच्या चरणी केली असल्याचे सांगितले. खोपोली नगर परिषद हद्दीतील ताकई येथे पुरातन काळापासून विठ्ठल रखुमाईचे मंदिर उंच टेकडीवर आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज मिरची विकण्यासाठी येत असत. मात्र त्यावेळी त्यांच्याकडून उधार घेतलेल्या मिरचीची उधारी स्थानिकांनी न दिल्याने त्यांनी पांडुरंगाला बोंब मारली. त्यावेळी साक्षात पांडुरंगाचे त्यांना दर्शन दिले होते. या मंदिराला बोंबल्या विठोबा असे नाव पडले असून पंढरपुरीनंतर या धाकटी पंढरपूर म्हणून अनन्यसाधारण महत्व आहे. आषाढी कार्तिकीला सर्वच भाविक पंढरपूर दर्शनाला जाऊ शकत नाहीत, म्हणून साजगाव येथील धाकटी पंढरी या पुण्यभूमीत रायगड जिल्ह्यातील अनेक भाविक पहाटेपासून रात्रीपर्यंत दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी धाकटी पंढरी देवस्थान अध्यक्ष सुधीर पाटील, सचिव नारायण पाटील, मंदिरातील व्यवस्थापक मारुती पाटील यांच्यासह सर्व सदस्यांनी दर्शनासाठी उत्तम व्यवस्था केली होती. तर या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस सहाय्यक किसवे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
साधारण अंदाजे 40 ते 50 हजार लोक दर्शन घेतात या ठिकाणी आणि त्यासाठी आम्ही नवीन सभामंडप बांधलेला आहे. तर त्या सभामंडपात लाईन जे रांगेची अरेंजमेंट केलेली आहे. वेगवेगळ्या दिंड्या या ठिकाणी येतात आणि त्यांना जे भजनासाठी जी काय व्यवस्था लागते ती या ठिकाणी पुरवली आहे. त्या दिंड्यांना चहा पाणी ही व्यवस्था देवस्थानामार्फत पुरवली आहे. आणि रांगेत पूर्वी जरा लोक पावसात वगैरे उभं राहायचे, तर यावेळेस आम्ही त्या सगळ्या ठिकाणी मंडप सुद्धा टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आज छान रीतीने हा सगळा उत्सव या ठिकाणी चालू आहे.
पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. धन्यवाद.